नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. एक परिवार एक झाड हा उपक्रम सह्याद्री देवराईचे अध्यक्ष प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांनी सुरू केलेला आहे. महाराष्ट्रातील पहिलं गाव म्हणून सिद्धनेर्ली गावाला या उपक्रमाचा पहिला मान मिळालेला आहे. महाराष्ट्रातील पहिलं गाव सिद्धनेर्ली या गावातून एक परिवार एक झाड या उपक्रमाची खरं तर सुरुवात झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली हे प्रसिद्ध गाव. या गावामध्ये प्रसिद्ध अभिनेते सह्याद्री देवराईचे अध्यक्ष सयाजी शिंदे यांनी एक परिवार एक झाड या पर्यावरणपूरक उपक्रमाची सुरुवात केलेली आहे. सदैव आपल्या मित्रपरिवाराला सोबत घेऊन नागरिकांमध्ये मिसळून पर्यावरणाचा जागर सयाजी शिंदे करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील अन्य गावांसमोर एक आदर्श वस्तुपाठ निर्माण करून दिला आहे. पाहूयात या उपक्रमामध्ये प्रसिद्ध अभिनेते सह्याद्री देवराईचे संस्थापक अध्यक्ष सयाजी शिंदे नेमकं काय म्हणाले.
पहिलं गाव असं आहे की ज्यांनी पाणंद रस्त्याला झाडं लावली आणि ती वाढली आणि आता दृश्य स्वरूपात दिसत आहे. महाराष्ट्रात पहिलं गाव आहे की एक परिवार एक झाड योजना सिद्धनेर्ली गावानं लावलेली आहे. तर मला असं वाटतं की एक हजार फळझाडं, एक हजार फुलझाडं म्हणजे सतराशे पन्नासशे वस्ती असलेलं घरा उमरठं असलेलं गाव, त्या प्रत्येक परिवाराने एक झाड लावलेलं आहे. ही महाराष्ट्रासाठी अतिशय ही महाराष्ट्रासाठी अतिशय आदर्श घटना आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावानं एक परिवार एक झाड ही योजना राबवावी आणि सिद्धनेर्लीचा आदर्श घ्यावा. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या सरपंचांना विनंती आहे की त्याने आपल्या सरपंचांनी आपल्या गावातल्या प्रत्येक परिवाराला एक झाड द्यावं. तुम्हाला झाड मिळत नसेल, काय प्रॉब्लेम येत असेल तर सह्याद्री देवराला सांगावं, मला सांगावं. महाराष्ट्रातून कुठून पण तुम्हाला झाडं उपलब्ध करून देऊ, तुम्ही फक्त वाढवा आणि जपा. धन्यवाद. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना सांगायचं आहे की एक श्वास आणि एक अन्न नसलं तर तुम्ही जगू शकत नाही. त्यामुळे जगात कुठलाही सेलिब्रिटी मोठा नाही, तर फक्त झाड हा सेलिब्रिटी मोठा आहे. त्यामुळे आपण झाडाला जपूया, झाडाला वाढवूया.